नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत आणि पवित्र मंदिराची कथा, ज्याचं नाव ऐकताच भक्तांच्या मनात देवीचं तेज झळकायला लागतं. ते म्हणजे कामाख्या देवी मंदिर. तर भारत देशातील आसाम राज्यातील गुवाहाटी येथे कामाख्या देवीचं मूळ आणि एकमेव मंदिर आहे. हे मंदिर भारतातील 51 शक्तिपीठांपैकी एक अत्यंत पवित्र स्थान मानलं जातं. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने देवी सतीच्या मृत शरीराचे 51 भाग केले. ज्या ठिकाणी सतीच्या शरीराचे भाग पडले ते ठिकाण शक्तिपीठ म्हणून ओळखले गेले. त्यातील एक भाग म्हणजेच योनी भाग गुवाहाटी येथे पडल्यामुळे तिथे कामाख्या देवी यांच्या रूपाने शक्तिपीठ उदयास आले. विशेष म्हणजे या मंदिरात देवीची मूर्ती नाही तर देवीच्या योनीचं प्रतीकच पूजलं जातं. पण आता हीच पवित्र कामाख्या देवी आपल्या नाशिक जिल्ह्यातील niphad तालुक्यातील धारणगाव खडक येथे प्रकट होत आहे. होय, गुवाहाटीनंतर भारतातील दुसरं कामाख्या देवीचं मंदिर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बांधलं जात आहे. हे मंदिर साकारत आहेत गणेश महाराज जगताप आणि त्यांच्या पत्नी छायाताई जगताप. त्यांनी सती मातेनं स्वप्नात दर्शन देऊन या मंदिराची प्रेरणा दिली. सुमारे 2 एकर क्षेत्रात बांधकाम सुरू असून त्यापैकी 1.25 एकरावर भव्य मंदिर उभं राहतंय. या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर उभं आहे तब्बल 111 खांबांवर आणि प्रत्येक खांबावर सुमारे 2 एकर क्षेत्रात बांधकाम सुरू असून त्यापैकी 1.25 एकरावर भव्य मंदिर उभं राहतंय. या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर उभं आहे तब्बल 111 खांबांवर आणि प्रत्येक खांबावर सुंदर देवदेवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. या मंदिराच्या निर्मितीत बंगाल, राजस्थान, नांदेड आणि मध्य प्रदेशातील 250हून अधिक कुशल कारागिरांची मेहनत आहे. मंदिराचा प्रत्येक कोपरा, प्रत्येक शिल्प भक्तिभाव, कला आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. या भव्य मंदिरात पूर्व दिशेला आकर्षक श्री गणेश मंदिर आहे, पश्चिमेला शिवपार्वती मंदिर आहे आणि उत्तर बाजूस धनकुबेर, धनलक्ष्मी, धनदीप या देवतांची मंदिरं उभारलेली आहेत. तसेच आग्नेय दिशेला भक्त सप्तशती चंडी हवन स्थापन केला गेला आहे. स्थापन तयार केलं गेलं आहे. मंदिरावर एकूण 21 कळस असतील. त्यातील 3 मुख्य कळस सर्वात पवित्र मानले जातील.
पहिल्या कळसाखाली सिद्ध कामाख्या देवी आणि सिद्ध दशमहाविद्येच्या मूर्तींची स्थापना केली आहे. दुसऱ्या कळसाखाली सिद्ध नवनाथ महाराज आणि श्री दत्तात्रय भगवान यांचं मंदिर असेल आणि तिसऱ्या कळसाखाली सिद्ध सप्तशती तिलस्मी महामाया मंदिर उभारलं जात आहे. तर भाविक भक्तांसाठी वाहन पार्किंग, निवास व्यवस्था आणि महाप्रसाद केंद्र तयार केलं जात आहे. येथूनच भाविकांना दररोज पूजेचा आणि दर्शनाचा लाभ घेता येईल. हे महाराष्ट्रातील पहिलं आणि एकमेव कामाख्या देवीचं शक्तिपीठ ठरणार आहे. हे पुढील काळात देशभरातून येणाऱ्या भक्तांचं श्रद्धास्थान होईल. मंदिराच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेपनासाठी 11 दिवसांचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. या विधीत कामाख्या, काशी, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक येथील एकूण 84 पंडित सहभागी होणार आहेत. देशभरातील अनेक साधू संत, महंत आणि भक्त या प्रसंगी उपस्थितही राहणार आहेत. तर गणेश महाराज जगताप आणि छायाताई जगताप यांच्या अथक प्रयत्नातून साकारलं जाणारं हे मंदिर नक्कीच नाशिक जिल्ह्याचा अभिमान ठरेल. तर लवकरच धारणगाव येथील देवी कामाख्या आपल्या तेजोमय रूपात प्रकट होणार आहे. गुवाहाटीला न जाता महाराष्ट्रातच मिळणार आहे या शक्तीचं, श्रद्धेचं आणि मातृत्वाचं दर्शन. जय माता कामाख्या, जय शक्ती.